नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अकोले नगर पंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक पंधरा मधील शेतकऱ्यांच्या शेत जमिनीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहून आलेले सांडपाणी साचत असल्याने शेतीचे मोठे नुकसान होत आहे. तसेच ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. तसेच या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोगराईला देखील या ग्रामस्थांना सामोरे जावे लागत होते. परंतु या प्रभागाचे विद्यमान नगरसेवक प्रदीप राज नाईकवाडे तसेच उपनगराध्यक्ष शरदराव नवले यांच्या पाठपुराव्याने तब्बल एक कोटी रुपयांची बंदिस्त गटार प्रभाग क्रमांक चौदा ते लेंडीनाला अशी झाल्यामुळे या नागरिकांना मोठा मोठा दिलासा मिळालाय. या गटारीमुळे संपूर्ण सांडपाणी हे अतिशय वेगाने बंद पाईपद्वारे जात असल्याने प्रभाग क्रमांक पंधरा मधील शेतकऱ्यांना तसेच स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या गटारीमुळे यावर्षी एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन देखील रस्त्यावर तसेच शेतामध्ये पहिल्यासारखे पाणी साचत नसल्याने या ठिकाणचे नागरिक आनंदी झाले. नगरसेवक प्रदीप राज नाईकवाडे यांनी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहे. त्यापैकी अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा सांडपाण्याचा विषय नगरसेवक प्रदीप राज नाईकवाडे तसेच उपनगराध्यक्ष शरदराव नवले यांनी मिळून मोठा पाठपुरावा करून सोडविलाय. सदर गटारीचे काम हे अतिशय उत्कृष्ट दर्जेचे आहे, परंतु शेतीमध्ये ये जा करण्यासाठी असलेल्या रस्त्याची दुरवस्था झाली असून या रस्त्याची देखील दुरुस्ती करावी असे मत यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी मांडले. तसेच नगरसेवक प्रदीप राज नाईकवाडे व शरदराव नवले यांचे देखील आभार व्यक्त केले.
आमच्याकडं सदर गटर झाली, पण गटरची सोय व्यवस्थित असल्यामुळं पाणी काय रस्त्यावर येत नाही.
पूर्वी काय परिस्थिती होती?
पण पूर्वी अशी परिस्थिती होती का पूर्ण रस्त्यावर पाणी होतं. आता ते पाणी बंद झालं आहे. आता पाणी व्यवस्थित गटारीनं जातं आहे. पण आम्हाला चा शेताला यावं जावं लागतं, चारा आणावं लागतो आहे आम्हाला, ते चारा.
पहिले गुडघ्या एवढ्या पाण्यामधून जावं लागत होतं आम्हाला, यावं लागत होतं वजे डोक्यावर घेऊन. आता थोडी सुधारणा झाली तरी काही ठिकाणी अजून खड्डे आहेतच. त्याच्यातून काय आम्हाला अजून काही वाहनं वगैरे नेता येते नाही, डोक्यावरती चार.
प्रभाग क्रमांक पंधरा हे चौदामधून जी गटर आली ही अतिशय उत्कृष्ट आणि चांगली चांगली क्वालिटीची आहे. पण आम्हा मी स्वतः लहान होतो, म्हणजे मी मला कळतही नव्हतं तेव्हा आमच्या घरात पाणी घुसायचं या रोडचं. हे नवलेवाडी, धुमावाडी.
आम्हाला पाच ते सहा वर्षापूर्वी आम्हाला इथं जायला यायला रस्ता नव्हता. आता इलेक्शनच्या वेळेस निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्हाला जे आश्वासन दिलं का बा हे चौदा प्रभाग क्रमांक चौदामधून जे आपण येणार पाणी आमच्या शेतामध्ये, तर ते आम्ही बंदिस्त गटारीद्वारे लेंडी नाल्यापर्यंत आम्ही काढून देऊ.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.